नैना तिच्या रूममध्ये मोबाईलवरती ब्युटी कॉन्सर्टबद्दल काहीतरी पाहत असते. रोहिणी तिथे येते आणि तिच्या हातातील मोबाईल घेऊन फेकून देते आणि म्हणते, काय ब्युटी कॉन्सर्टबद्दल पाहते आहे की काय, तुला काही काम वगैरे नाही का? तेव्हा नैना म्हणते की नाही, जाऊन द्या हो, जे काही काम मी करते ना ते फसते, त्यामुळे काही काम करायलाच नको आणि जे काही काम केले त्यात मी फसते, म्हणजे तुम्ही जास्तच माझ्यावरती ओरडता, सुनेचं कौतुक तुम्हाला नाही आहे, त्यामुळे काही दिवस मी असं शांत बसणार आहे. त्यावरती रोहिणीला खूप हसू येते. रोहिणी म्हणते की तू आणि शांत, अगं तुझ्या स्वतःचं तरी गोष्टींवरती विश्वास बसतो का? काय गं, तू तर खूप हुशार आहे, फुशारक्या मारत होतीस ना तू माझ्या बहिणीला, तू तुझ्या बहिणीला त्या कलाला चांगलं ओळखते म्हणून इतकं इतकं चांगलं ओळखत होते की तुझ्यापेक्षा त्याचं नातं तुझ्यापेक्षा कोणीच जास्त चांगलं तिला ओळखणार नाही. तेव्हा नैना म्हणते की हो मॉम इन लॉ, परंतु काय आहे की मला ते काही मोटिवेशनच भेटत नाही. मोटिवेशन म्हणजे काय? रोहिणी विचारते. अगं कसलं मोटिवेशन? तेव्हा नैना अगदी तोऱ्यात म्हणते की हो ना मॉम इन लॉ, अगोदर मी कसं जरा काही केले तरीसुद्धा तुम्ही माझं कौतुक करायचात, आता मात्र तुम्ही माझ्यावर रागवतात. माझं काही एक कौतुक तुम्हाला पटलेलं नाही आहे. मी ते तर कौतुक तर बाजूलाच राहिलं, परंतु माझ्यावरती ओरडता. रोहिणी म्हणते की हो अगं नैना, करूयात ना तुझंही कौतुक करूयात की, काय तर कर, मोटिवेशन नाही म्हणून. अगं तुला एक कळत नाही, लहानपणापासून तू आणि कला एकत्र राहिलात ना, जन्मल्यापासून तुम्ही एकमेकांना ओळखतात, मग तिच्यातील एखादी वाईट गोष्ट तुला अजूनपर्यंत माहिती नाही का गं? तिच्या खाण्यापिण्याचे, उठण्या बसण्याचे काहीतरी एखादी वाईट सवय असेल, काही काहीतरी नाही ना? तू एकदा चांगला विचार कर आणि तिच्यातली वाईट सवय शोधून काढ की ज्यामुळेच तिचं नातं हे टिकणार नाही. अद्वैत खूप विचार करत असतो आणि रोहिणी तिला विचार करायला सांगते की कोणीतरी अशी वाईट सवय शोधून काढ, त्यामुळे आपलाच फायदा होईल, कलाचा संसार मोडेल. त्यानंतर नैना कलाकडे येते आणि कलाला म्हणते, काय गं कला, काय म्हणालीस तू अंजूला, कालच्या शिळ्या भाकऱ्या आहेत का, काही शिल्लक आहेत का? तेव्हा कला म्हणते, हो अगं आहेत ना. अरे वा क्या बात है, असं म्हणत ती एकदम जुन्या आठवणी जागा झाल्यासारखं म्हणते, अगं आपली मम्मा असंच करायची ना, काहीतरी लगेच शिळ्या भाकऱ्या राहिल्या की. हो अगं राईट आहे, सेम टू सेम तू मम्मासारखी ताकातील भाकरी बनवशील का? मला माहिती आहे अगं कला, तुला अगदी मम्मासारखा स्वयंपाक जमतो. नैना मुद्दामच कलाला हे सर्व सांगते. तेव्हा नैना नैना आता कलाला भरपूर आग्रह करते की तू करशील ना गं आज ताकातील त्या शिळ्या भाकरी. कलाला कला बिचारी काय नाही म्हणू शकत नाही, त्यामुळे कला म्हणते, हो अगं ताई मी करतेच ना, नैना ताई तू इतकं म्हणतेस तर मी करते आणि तोंडाला पण चव येईल, चल मी लगेचच करायला घेते, असं म्हणत नैना रोहिणीकडे येते आणि रोहिणीला खुणावते. रोहिणी आणि नैना यांचा कलाला काही फसवण्याचा प्लान असतो, ओरड ओरडा बसवण्याचा प्लान असतो. कला बिचारी अगदी तेच भाकरी घेते आणि चुरायला.